संपादक आमचे परिचित आणि जवळचे मित्र प्राध्यापक डॉक्टर महेंद्र भवरे, या वाङ्मय कोशावर आतापर्यंत ज्यांची विचार परिपूर्ण भाषणं आपण ऐकलीत ते प्राध्यापक डॉक्टर लेंडे, श्री इंगळे, दादा गंधन विजय, संचालन करणारे डॉक्टर चोरमारे, आणि मला याची जाणीव आहे की इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाच्या नावाचा मी गौरवाने उल्लेख करावा इतकी तोलामोलाची माणसं या ठिकाणी बसलेली आहेत. त्या सर्वांसमोर बोलण्यासाठीच मला धडकी भरलेली आहे. प्रमुख संपादक श्रीयुत भवरे म्हणाले की त्यांचे वडील मारुतराव भवरे यांच्यासोबत आमचे जवळचे संबंध होते. त्यांच्या पूर्ण कुटुंबियांशीच आता जवळचे संबंध आले आहेत. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या नेतृत्वात मारुतराव भवरे आणि मी आम्ही सोबत काम केलेलं आहे. मुंबईवरून एकदा प्रवास करताना मिसेस भवरे आणि मी सोबत होतो. सोबत जेवण केलं गाडीत. आपल्याला माहीत असेल की माझ्या मुलाचं ऑर्थोपेडिक सर्जन आहे, तो हॉस्पिटल आहे आणि मिसेस भवरेंच्या भावाचं ऑपरेशन माझ्या मुलांनी केलं. त्यावेळेस मिसेस भवरे नागपूरला ए सी पी म्हणून कार्यरत होत्या. त्या हॉस्पिटलला यायच्या, घरी यायच्या, घर जवळच, जवळचे संबंध आहेत. परंतु या जवळच्या संबंधांपेक्षा किंवा त्यांच्याशी माझेही इतके जवळचे संबंध आहेत हे सांगताना मला जेवढा अभिमान वाटतो त्यापेक्षा अधिक अभिमान फुले-आंबेडकरी वाङ्मय कोशाच्या प्रमुख संपादकाशी माझे संबंध आहेत हे सांगताना मला अधिक आनंद होतो. आणि शेवटी मान मानवी जीवनाचं सार्थक कशात आहे? ज्याच्या ज्याच्या सहवासात आपण येतो त्यांनी आपला उल्लेख करताना त्यांना आनंद वाटायला हवा, त्यांना अभिमान वाटायला हवा. महेंद्र भवरे हे माझे मित्र आहेत याचा मला आनंद होतो, याचा मला अभिमान वाटतो. आणि मला वाटतं जीवनाचं सार्थक यापेक्षा दुसरं कोणतं असू शकेल. हा आनंद भवरेंना निश्चितच मिळेल. चांगली भाषणं आपण आतापर्यंत ऐकली, त्यामुळे आपला अधिक वेळ घेणं हे काही औचित्याला धरून होणार नाही याची मला जाणीव आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दी वर्षात हे जन्मशताब्दी वर्ष कशा पद्धतीने साजरं करावं यासाठी महाराष्ट्र शासनाने एका समितीचं गठन केलं होतं. त्या समितीचा मीही एक सदस्य होतो त्यावेळेस. आणि त्या समितीमध्ये एक निर्णय घेण्यात आला की महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एखाद्या चित्रपटाची निर्मिती करावी आणि तो चित्रपट निर्माण करण्याची, दिग्दर्शित करण्याची जबाबदारी डॉक्टर जब्बार पटेल यांच्यावर सोपवण्यात आली होती. तो चित्रपट तयार झाला, प्रदर्शित झाला. नागपुरात त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या वेळेस एक कार्यक्रम झाला. स्वतः जब्बार पटेल आले होते. त्यांचं भाषण त्यावेळेस मी ऐकलं. त्यावेळेस त्यांनी एका घटनेचा उल्लेख केला. ते म्हणाले की दक्षिण आफ्रिकेत जेव्हा हा चित्रपट प्रदर्शित झाला, तो चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांमध्ये बसलेली एक स्त्री मला येऊन भेटली आणि ती म्हणाली की असा एखादा माणूस प्रत्यक्षात जन्माला आला तर किती बहाल होईल. म्हणजे बाबासाहेबांसारखा माणूस प्रत्यक्षात जन्माला येऊ शकतो किंवा तो आला आहे याच्यावरच कुणाचा विश्वास नाही. इतकं कर्तृत्व, इतका कर्तृत्ववान हा मोठा माणूस होता. जीवनाला आकार देणाऱ्या ज्या विविध संस्था असतात त्यामध्ये साहित्य ही एक मोठी संस्था आहे. समाज, सामाजिक, सांस्कृतिक जीवनात परिवर्तन घडवून आणण्याचं एक प्रभावी साधन म्हणून साहित्याकडे आपण पाहत असतो. आणि या साहित्याच्या निर्मितीमध्ये, या प्रवासामध्ये जेव्हा दलित साहित्य या साहित्य प्रकाराचं आगमन झालं त्यावेळेस इथल्या प्रस्थापित साहित्यिकांनी त्या साहित्य प्रकाराचं स्वागत केलं नाही. काही लोकांचं म्हणणं असं की हे अभिजात साहित्य नाही, हे सामाजिक साहित्य आहे.
यांना आपल्याला असं सांगता येईल की ज्यांना तुम्ही साहित्याच्या काही प्रकारातील जनकत्वाचं, क्रांतिकारकत्वाचं मोठेपण देता, त्यांनी सुद्धा सामाजिक प्रश्नांना हात घातलाच आहे ना. आधुनिक मराठी कवितेचे जनक, क्रांतिकारक कवी म्हणून केशवसुतांचा उल्लेख केला जातो. मग केशवसुतांनी सुद्धा तुतारी, नवा शिपाई, अस्पृश्याच्या मुलाचा प्रश्न असे सामाजिक प्रश्न हाताळलेच ना. आणि त्यांना क्रांतिकारकत्व देताना जी कारणं सांगितल्या जातात त्यातील एक कारण तुम्ही हेही सांगता की सामाजिक जाणीवेचं साहित्य केशवसुतांनी निर्माण केलं. म्हणजे तुम्ही तिथे त्या सामाजिक जाणीवेचं स्वागत करता. हरिभाऊ आपटे प्रसिद्ध कादंबरीकार, त्यांची गाजलेली कादंबरी पण लक्षात कोण घेतो, या कादंबरीची नायिका यमू एका विधवेच्या जीवनाचं चित्रण तिथे आपल्याला पाहायला मिळतं. मग आता हा विधवेचा प्रश्न आहे, तिचं जीवन हा सामाजिक प्रश्न आहे की नाही? आणि हरिभाऊ आपटेंना जर मराठी कादंबरीकाराच्या जनकत्वाचं महत्व म्हणजे तो मान आपण देत असणार आणि त्याच्यासाठी त्यांनी सामाजिक भूमिका घेतली हे सांगणार असाल तर मग दलित साहित्याने जर सामाजिक प्रश्नांची दखल घेतली आणि त्याला आपल्या साहित्याचा त्या माणसाला केंद्रबिंदू बनवून साहित्य निर्माण केलं तर तुम्हाला दलित साहित्यावर हा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. मधल्या काळामध्ये मार्क्सवाद, या मार्क्सवादाचा प्रभाव मराठी साहित्यिकावर सुद्धा खूप झाला. आता इथे या मार्क्सवादाचा ज्यांनी आधार घेतला आणि आपल्या साहित्यामध्ये तो विचार आणला, ही एक सामाजिक भूमिकाच होती ना. ज्या भांडवलशाहीमध्ये भांडवलदारांकडून मजुरांची, कष्टकऱ्यांची, श्रमिकांची त्यांचं शोषण होतं, त्यातून त्याला मुक्त करणं आणि त्यांची सत्ता प्रस्थापित करणं ही भूमिका काही साहित्यिकांनी घेतलीच ना. हा सामाजिक प्रश्नच होता ना.
अनंत काणेकरांचं नाव आपण ऐकलं असेल. निशिकांत या नावाने त्यांनी कविता केल्या. आपल्या एका कवितेत अनंत काणेकर म्हणतात, नक्षत्रांची फळा फुलांची कृष्ण सख्याच्या व्यभिचाराची. कृष्ण सख्याच्या संबंधांना हा कवी व्यभिचार या शब्दाने त्याचा उल्लेख करतो. हाच शब्द प्रयोग एखाद्या दलित साहित्यिकांनी केला असता तर इथल्या धर्मावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या भावना कशा झाल्या, जाऊ द्या, तो माझा मुद्दा नाहीये. नक्षत्रांची फळा फुलांची कृष्ण सख्याच्या व्यभिचाराची खूप जाहली ही रडगाणी, धनी जनांशी झुंज खेळूनी क्षणभर ज्यांना आली ग्लानी त्यांना आम्ही गाऊ गाणी, ऐकुनी उठतील जे चवताळुनी आणि स्थापितील सत्ता आपुली. म्हणजे मजुरांची कष्टकऱ्यांची सत्ता स्थापन व्हावी हे स्वप्न हा माणूस धुक्यातून लाल ताऱ्याकडे लिहिणारा. ही कविता मार्क्सवाद सांगणारी कविता. नारायण सुर्व्यांचं नाव तर आपण सर्वांनी सर्वांना परिचित आहेच, मार्क्सवादानी प्रभावित असणारा कवी. त्याच्या एका कवितेचा जर मी या ठिकाणी उल्लेख केला तर ते अनुचित ठरू नये. सुर्व्यांची कविता आहे, छानसे घरकुल नांदते गुलमोहराखाली, केवळ काकणे किणकिणली असती, रोजच आला असता चंद्र खिडकीत, नक्षत्रांची एक दुनिया असती, भरल्या पोटाने अगा पाहतो जर चंद्र, आम्हीही कुणाची याद केली असती. नारायण सुर्वे इथे सरळ सरळ एक आर्थिक प्रश्न आपल्या साहित्याच्या माध्यमातून हाताळतात, परंतु त्यांच्यावर हे सामाजिक साहित्य आहे किंवा हे आर्थिक समता प्रस्थापित करणारं साहित्य आहे असं कुणीही म्हटलं नाही. दलित साहित्यावर मात्र हा आरोप करण्यात आला. आणि दलित साहित्याचं एक वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. या ग्रंथामध्येच सुधीर रसाळांनी तो उल्लेख केलेला आहे आणि कदाचित तुम्हालाही तो माहीत असेल. एकोणीसशे छप्पनला औरंगाबादच्या मिलिंद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांनी जे म्हणजे कॉलेजचं दरवर्षी जे ॲन्युअल निघतो वार्षिक अंक, त्याच्यात विद्यार्थ्यांनी लिहिण लिहायचं असतं आणि हे साहित्य त्या वर्षी कशा प्रकारचं असावं हे सांगताना म भि चिटणीस विद्यार्थ्यांपुढे बोलताना म्हणतात की तुमचं साहित्य आम्ही प्रकाशित करणार तर अंक काढणार आहोत, परंतु लिहिताना काल्पनिक बाबींवर लिहू नका. तुमच्या जीवनात तुम्हाला जो काही अनुभव आला त्याचं प्रत्यक्ष वर्णन करा. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना त्यांनी लिहायसाठी प्रवृत्त केलं आणि विद्यार्थ्यांनी लिहिलेलं ते साहित्य तपासण्याचं काम त्यावेळेस मना वानखेडे यांनी केलं. आणि तुमच्या ग्रंथामध्ये रसाळांचा उल्लेख आलेला आहे. ते म्हणतात की हा जो वार्षिकांक त्यावेळेस प्रकाशित झाला हा दलित साहित्याचा प्रारंभ बिंदू असावा. त्यानंतर मग या साहित्याच्या निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणात भर पडलेली आपल्याला दिसते. यापूर्वीचं साहित्य जे परंपरेने चालत आलेलं होतं, या साहित्याने माणसाला स्वतःच्या साहित्याचा केंद्रबिंदू कधीच मानलं नाही. त्याच्या सुखदुःखाचं चित्रण त्यांनी कधीही आपल्या साहित्यात केलं नाही. आणि अनेक समीक्षक म्हणतात की हे साहित्य कसं होतं, पारलौकिक जीवनाचं चित्रण करणारं हे साहित्य होतं, स्वर्ग नरकाचं चित्रण करणारं हे साहित्य होतं. माणसाचं जीवन या साहित्यामध्ये कधीही आलं नाही. हे मानवी जीवन खऱ्या अर्थाने जर कोणत्या साहित्य प्रकाराने आपल्या साहित्यामध्ये आणलं असेल तर ते दलित साहित्याने. हा हा म्हणता वणवा आला, एका झाडानं किती टकरावं, धारदार सुळ्यांच्या दरवाजाला हत्ती जसे चिपा होतात तसं आपण हसत मरावं. हा दलित साहित्याचा हा विचार प्रवाह आहे. म्हणजे या साहित्याने कोणत्या दिशेने वाटचाल करावी याचं चित्रण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पारलौकिक जीवनातून बाहेर काढून मानवी जीवनाचं वास्तव रूप देण्याचा साहित्याला प्रयत्न या साहित्याने केलेला आहे. आणि एक ऐतिहासिक क्रांती यांनी घडवून आलेली आहे. जे लोक पूर्वी हिटाणी करीत होते त्यांनाही आता तो प्रवाह मान्य करावाच लागला ना. शंकरराव खरात असतील, केशव मेश्राम असतील, उत्तम कांबळे असतील, तुम्ही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाचा मान त्यांना दिलाच ना.
म्हणजे तुम्ही जर स्वतःशी प्रामाणिक असाल, त्या प्रामाणिक निष्ठेने जर साहित्य निर्माण होत असेल तर त्याची दखल तुमच्या निष्ठेची, तुमच्या प्रामाणिकतेची आणि तुमच्या ध्येयाची शत्रूंना सुद्धा घ्यावी लागते, त्याच्याशिवाय पर्याय नसतो. आज दलित साहित्याची ही दखल निश्चितपणे घेण्यात आलेली आहे. दलित साहित्याने एक क्रांती संपूर्ण साहित्याच्या विश्वात घडवून आणलेली आहे. हे साहित्य इतकं प्रभावी की या साहित्याने भाषेच्या सीमा पार ओलांडल्या. मला वाटतं अस्मिता दर्शेचा एक विशेषांक निघाला होता, ज्या विशेषांकामध्ये भारतातील अन्य भाषांमध्ये कसे दलित साहित्यिक निर्माण झाले त्यांचा आणि त्यांच्या साहित्याचा परिचय त्या विशेषांकात करून देण्यात आला होता. भाषेच्या सीमा ओलांडल्या, प्रदेशाच्या सीमा ओलांडल्या. महाराष्ट्रात निर्माण झालेले साहित्य देशाच्या अन्य प्रांतातील लोकांनी उचललं, ते स्वतःच्या भावना व्यक्त करायला लागले, ते आपल्या भाषेत हे साहित्य निर्माण करायला लागले. म्हणजे अशा प्रकारे एखाद्या साहित्याने इतकी प्रचंड झेप घेणं या देशाच्या साहित्याच्या इतिहासात यापूर्वी कधीही घडलं नाही. हे दलित साहित्याने घडवून आणलं. ज्या समाजातील लोकांनी या साहित्याची निर्मिती केली त्यांनी खूप पराक्रम केलेले आहेत त्या समाजातील, त्या जातीतील लोकांनी. कोरेगावचा संग्राम, कोरेगावचं युद्ध हे या समाजातील लोकांनी जिंकलेलं आहे. त्या काळात, आता तर खूप भावना दुखावल्या जातात धर्माचा उल्लेख वगैरे केला तर, धर्मग्रंथाची होळी करणं, मनुस्मृतीची होळी करणं ही साधी बाब नव्हती. आणि त्यामागची भूमिका आपण समजून घेतली पाहिजे की या देशातल्या वर्ण आणि जाती संस्थेमध्ये ज्या मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार होतात, ज्यांना अमानुषपणे वागवलं जातं, अमानवीपणे मानव वागवलं जातं, तुच्छतेच्या दृष्टीने पाहिलं जातं, आजही त्याचं मूळ, त्याचा उद्गम हा कुठे आहे?
मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार करणारा माणूस वाईट नाहीये, त्याच्या धर्माने त्याला वाईट बनवलेलं आहे. आणि ही बाबासाहेबांची भूमिका ॲनिहिलेशन ऑफ कास्ट मध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्या भूमिकेतून मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं की मूळ नष्ट झालं पाहिजे आणि तो ती आपली विचारांची दिशा दलित साहित्याने ठरवलेली आहे. त्या दिशेने तो वाटचाल करतो आहे. जाता जाता मी एवढंच सांगेल की दलित साहित्याचा हा जो वाङ्मय कोश आहे फुले-आंबेडकरी साहित्याचा, जवळपास पाचशेच्या घरात या ग्रंथामध्ये नोंदी आलेल्या आहेत. असा प्रयत्न यापूर्वी कधीही झाला नाही. इतक्या लोकांच्या जीवनाची माहिती घेणं, त्यांचं व्यक्तिमत्व, त्याच्या नोंदी घेणं, त्यांच्याच नव्हे तर त्यांनी जन्माला घातलेल्या साहित्याचाही अभ्यास करून त्याची नोंद घेणं ही साधी गोष्ट नाहीये. हे संशोधनाचं काम आहे. हे संशोधनाचं काम या ग्रंथाच्या मुख्य संपादकांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, कृतज्ञता व्यक्त करणे हा एक सद्गुण आहे. ज्या साहित्यिकांच्या नोंदी या ग्रंथामध्ये झालेल्या आहेत त्यांनी या संपादकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की जी गोष्ट याच्यापूर्वी कधी घडून आली नसती ती घडून आलेली आहे. आणि मी आता म्हणून की कृतज्ञता व्यक्त करणे हा सद्गुण आहे. मला वाटतं अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्नला बाबासाहेबांच्या एकसष्टी प्रित्यर्थ असेल कदाचित तो, मुंबईला त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ सत्कार करण्यात आला होता. आणि तिथे भाषण करताना बाबासाहेब असं म्हणाले की मी महार समाजाचा अत्यंत ऋणी आहे. हा समाज जर माझ्या पाठीशी नसता तर मी जे काही करू शकलो आजवर ते माझ्या हातून घडू शकलं नसतं. या समाजाच्या प्रती बाबासाहेब कृतज्ञता. लॉर्ड लिनलिथगो हे व्हायसराय जनरल होते आणि बाबासाहेब केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये होते. एकदा मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर संपल्यानंतर लिनलिथगो बाबासाहेबांना म्हणाले की डॉक्टर आंबेडकर.